नमस्कार, मी श्रद्धा आवारी, बाळकडू टीव्ही मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भेटी लागे जीवा लागलेची आस या संत उक्तीप्रमाणे शेकडो वर्षापासून लाखो वारकरी आषाढी एकादशीनिमित्त पांडुरंगाच्या भेटीसाठी पंढरपुरात दाखल होतात. याचप्रमाणे कल्याण तालुक्यातील नांदप ते श्री क्षेत्र पंढरपूर या पायी दिंडी सोहळ्याचे मोठ्या उत्साहात रविवारी पंढरपूरकडे प्रस्थान झाले. मुखाने ज्ञानोबा तुकोबाचा जयघोष, खांद्यावर भागवत धर्माची भगवी पताका तसेच टाळमृदुंगांचा गजरात मजल दरमजल करत लाखो वारकरी भाविक भक्त पायी दिंडीने या वारीमध्ये सहभागी झाले होते. गेली अनादी काळापासून सुरू असलेली वारीची परंपरा लाखो वारकरी हजारो दिंड्यांच्या साहाय्याने आपले कुलदैवत पांडुरंग परमात्मा याच्या भेटीसाठी येत असतात. आपल्या देवाला भेटण्याची ओढ लागलेले हे वारकरी दिंड्यांच्या माध्यमाने पायी पंढरपुरात दाखल होतात. महाराष्ट्रातील हजारो दिंड्यांचे पंढरपूरकडे प्रस्थान झाले आहे.
भेटी लागे जीवा लागलीशी आस ह्या उक्तीप्रमाणे महाराष्ट्राचे आराध्य दैवत पांडुरंग परमात्म्याच्या पालखी सोहळ्यासाठी महाराष्ट्रातून हजारो दिंड्या आणि लाखो वारकरी सध्या पंढरपुराकडे प्रस्थान करत. ह्याच उक्तीप्रमाणे येथील नांदप येथून एक दिंडीचं आज प्रस्थान झाले आणि त्या येथील जे वारकरी आज महाराष्ट्राच्या आराध्य दैवताला भेटण्यासाठी पंढरपूरला निघाले, तर आपण त्यांच्याशी संवाद साधूया की बाबा तुम्हाला कसं, बाबा काय सांगू शकता तुम्ही ह्या दिंडीचा सोहळा आणि महिमा?
होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी. आताच आपण सांगितलं तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे की टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटते चालावी पंढरीची. या नियमाप्रमाणे प्रतिवर्षाप्रमाणे आमच्या क्षेत्रवासी नांदप गावामधून आजचं हे तिसरं वर्ष आणि हा जो रस असा जो आनंद आहे, हा रस आनंदाचा घोष करा हरिनामाचा. आणि असा जो आनंद आहे की तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे हा सुख सोहळा स्वर्गी नाही, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा.
पाऊले चालती पंढरीची वाट, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. हा अशा अनेक संतांच्या उक्तीप्रमाणे आम्ही गेले 3 वर्षापासून पंढरपूरला जात आहोत. आतापर्यंत आम्हाला कुठल्या प्रकारच्या विघ्नाला सामोरं जावे लागलं ही त्या पांडुरंगाचीच कृपा असं या ठिकाणी त्यांनी आपलं मत केलं. अजून काही या ठिकाणी वारकरी त्यांनाही विचारू का तुम्हाला काय बाबा काय सांगाल, तुम्हाला काय अनुभव येतो ह्या वारीचा, काय सांगू शकताय?
गेली 10-12 वर्ष पंढरीची वारी आम्ही करतोय आणि हा जेव्हा वेळ येते पंढरीचा का बाबा आता आषाढी येईल तेव्हा प्रमाणे एक वेध लागलेला असतं, जसे वेध लागतात त्याप्रमाणे वेध लागलेले असतात का प्रस्थान कधी आहे आणि दिंडी केव्हा निघणार काय ते सगळं या मनामध्ये अंतःकरणामध्ये भरून राहिलेलं असतं. पण काय आहे, आपला नेमका या शेतकऱ्याचा हा जो वेळ आहे ही आवणीची वेळ असते भात लागवडीची, त्यामुळे हा भात लागवड हंगाम असल्यामुळे सर्वच या सहकार्य करतील किंवा आपला योगदान देतील असं वाटत नाही. तरी पण वेळात वेळ काढून जे वारकरी आहेत नित्यनेमाने वारी करणारे ते या वारीमध्ये सहभागी होतात आणि चांगल्या प्रकारे प्रोत्साहन देतात.
या ठिकाणी बाबांनी सांगितलं की ज्याप्रमाणे वेध लागलेला असतो, म्हणजे ज्याप्रमाणे चातक पक्षी ह्या पावसाच्या पाण्याची वाट पाहत असतो, त्याच उक्तीप्रमाणे ह्या वारकऱ्यांना ही आस लागलेली असते की आपल्या परमात्म्याला भेटण्यासाठी, आणि त्याच भेटीच्या आशेपोटी हे वारकरी आज पंढरपुराकडे रवाना होत आहेत. कल्याण तालुक्यातील नव्हे तर मुरबाड आणि शहापूर तालुक्यातील वारकरी यामध्ये सहभागी. या ठिकाणी काही महिलाही आहेत, आपण त्यांना विचारू. माऊली, काय सांगाल तुम्ही ह्या वारीमध्ये सहभागी झाला, तुम्हाला कसं वाटतंय?
मला वाटतंय का पांडुरंगाची भेट व्हावा.
अच्छा, म्हणजे आमच्या दैवताची पांडुरंगाची भेट व्हावं आणि त्या भेटीसाठीच आम्ही गेली वर्षे ती तळमळ असते आणि ती तळमळ आमची आता पुरी झालेली आणि आम्ही त्या तळमळीच्याच पोटी आम्ही पंढरपुराला रवाना होत आहे.
तर मग.
त्या ठिकाणी अजून काही भाविक आहेत, त्यांना विचारू आपण. महाराज, काय सांगाल तुम्हाला ह्या म्हणजे वारीचा अनुभव काय आहे तुमचा आजपर्यंत?
अनुभव म्हणजे गेले काही वर्ष आम्ही फोर व्हीलर म्हणा किंवा ट्रेन अशा पद्धतीने आम्ही सतत पंढरपूर, आळंदी अशा ठिकाणी आम्ही यात्रा करत राहिलो. परंतु आमच्या मनात, आमचे दिंडीचे अध्यक्ष रमेश शेलार यांच्या मनात एक अशी भावना निर्माण झाली की आपण किती दिवस असा ट्रेननी किंवा चारचाकी गाडीने प्रवास करता, आपण पायी वारी काढून त्याच्यासाठी सर्वांना एकत्र घेऊन पंढरपूरसाठी रवाना झालेला आहे. तशी भगवंताची भेट कशी होईल या उद्देशाने सर्व मंडळी निघालेली आहे.
या ठिकाणी तालुक्यातून आजपर्यंत पंढरपूरला एकही दिंडी जात नव्हती आणि आम्ही जे काही ट्रेननी गाडीनी प्रवास करत होतो, वारकऱ्यांना सोबत घेऊन आम्ही पायी प्रवास करावा ही संकल्पना आम्ही रूढ केली आणि ती आम्ही साक्षात या ठिकाणी प्रकट करून आम्ही पंढरपुराला रवाना होतो. कॅमेरामॅन जीत आरोटेसह उमेश जाधव, बाळकडू टीव्ही मराठी, कल्याण. बाबा, आपण किती वर्षापासून वारी करता आणि वारी म्हणजे काय, काय याचा महिमा काय, काय सांगाल?
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांची. आमच्या मोजे नांदप गावातून आणि सालाबाद म्हणजे 3 वर्ष झाली या दिंडीला आणि देव दिंडीमध्ये जातो त्याला असा बराचसा अनुभव येतो. पंढरीची दारी आल्याने संसार म्हणजे जन्माला येऊन एक वेळा तरी पंढरीची वारी करावी म्हणजे वारीचा हेतू आहे.
या वारीचा महत्व म्हणजे साधू संत सांगून गेले की आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन नाही धारी आन नाही, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम तो देव परमपूज्य जगी. एकनाथ महाराज असे सांगतात की जो आषाढी आणि कार्तिकीची जो वारी करील तो म्हणजे आधी संसार सुफल झाला ग माये, देखिले पाये विठोबाचे. अशा या संतांच्या रीतीप्रमाणे ही परंपरा का या वारीच्या माध्यमातून आमचा संसार सुफल झाला,
सुफळ झालं. आषाढी कार्तिकीची वारी करत असताना आमचा जो संसार आहे तो सुफल झाला आहे.
सुफल झाला.
म्हणजे पांडुरंगाच्या कृपा आशीर्वादाने आमचा हा संसार सुफल झालेला आहे. या ठिकाणी आमचे ज्येष्ठ वारकरी म्हणजे आमच्या तालुक्याची शान जनार्दन महाराज सरते या ठिकाणी ते संत महाराजांना विचारू.
की महाराज, हे वारी मुळात म्हणजे वारी म्हणजे काय आणि वारीपासून आपल्याला आपण गेले कित्येक वर्षापासून वारी करताय, का अनुभव काय?
वारकरी होणे म्हणजे एक आदर्श भूमिका आहे. या वारीच्या माध्यमातून हा तळा गेला समाधी यारे यारे लहान थोर याते वळते नारी नर न करा विचार न लगे चिंता 18 पगड जाती आणि ह्या ठिकाणी एकत्र येऊन आणि वारकरी या स्वरूपाने आणि आपला आनंद लुटतात.
होय होय वारकरी पाहे पाहे पंढरी ह्या उक्तीप्रमाणेच आम्ही या पंढरीच्या वारीसाठी निघत आहोत. या ठिकाणी काही महिलाही यामध्ये सहभागी आहेत, त्यांना विचारू. माऊली, काय वाटतं तुम्हाला वारीमध्ये सहभागी होऊन, तुम्ही काय काय अनुभवताय?
मजा पण येतं, हाऊस पण येतं, चांगलं वाटतं म्हणजे यामध्ये जाण्यासाठी पंढरपूरच्या वारीला.
बरं वाटतं, मजा वाटते, आम्हाला आनंद लुटतायत या वारीमध्ये. या वारीचा अनुभवच वेगळा आहे. माऊली, काय सांगाल, तुम्हाला कसं वाटतं, किती वर्षापासून तुम्ही वारी करताय?
करता पण ते आपला एकदम मनात मध्ये करता येतं, मन भरूनच करतो. निघल्यावर आपण पंढरीला निघल्यावर तसं काय मनात आपल्या तशी पंढरी कशी भरते अशी आपण एकदम असं आहे आनंदात आनंदात जावा.
या ठिकाणी म्हणजे मन ऊर भरून येतो आमचं की त्या पांडुरंगाला पोहोचतो. कॅमेरामॅन जितो आरडे, उमेश जाधव, बाळकडू मराठी, कल्याण.